विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं स्वागत. सरळ सेवेच्या माध्यमातून आता पुन्हा एकदा राज्यातल्या वेगवेगळ्या महानगरपालिकांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं की नाशिक महानगरपालिकेची भरती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, म्हणजेच पुढच्या काही दिवसामध्ये जाहिरात येईल. त्यातच आता माहिती अधिकार कायद्याअंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत, कोणत्या कोणत्या संवर्गाच्या जागा रिक्त आहेत आणि जाहिरात कधी येणार याविषयी विचारणा झाली होती. त्यावर त्यांनी काय माहिती दिली ते आपण बघूया, जेणेकरून आपल्याला आपल्या अभ्यासाची दिशा ठरवता येईल. आता बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हे सगळ्यांना दिसतंय का बघा? नसेल दिसत तर मी वाचून दाखवतो, काळजी करू नका. आपल्या दृष्टीनं जे महत्त्वाचं आहे ते फक्त मी आपल्याला वाचून दाखवतो. आता इथे प्रश्न काय विचारला होता, तर प्रश्न असा विचारला होता की कल्याण डोंबिवली महानगरपालिका रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवणार आहे असे वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली होती, ती खरी आहे का? असेल तर किती पदांची भरती महानगरपालिका राबवणार आहे? तर या ठिकाणी महानगरपालिकेने उत्तर दिलेलं आहे की एकूण रिक्त पदांच्या 670 पदांची भरती प्रक्रिया राबवणार आहे. ठीक आहे, मग नेमकी जाहिरात कधीपर्यंत येईल? तर शासन निर्णयानुसार बिंदू नामावली फायनल झाली की जाहिरात काढली जाईल. ठीक आहे, म्हणजे लवकरात लवकर जाहिरात येईल अशी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग आता पुढे बघा, या ठिकाणी मग आता जवळजवळ 99 प्रकारची पदं आहेत वेगवेगळी. आपण सगळ्याच पदांबद्दल आता बोलणार नाही आहे, कारण मग व्हिडिओ मोठा होऊन जाईल. याची PDF तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळेल, ती एकदा तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या पदांविषयी माहिती मिळेल. आता आपण ज्याची नंबर्स म्हणजे ज्यांची पदं जास्त आहेत त्यांच्याबद्दल बोलूया थोडक्यात. ठीक आहे, बघा आता या ठिकाणी सहाय्यक आयुक्त प्रशासकीय सेवा गट ब मंजूर पदं 24 आहेत, पण रिक्त पदं आहेत 17, म्हणजे ह्या 17 पदांसाठी काय येणार आहे, जाहिरात येणार आहे. त्यानंतर बघा आता हे तांत्रिक सेवा आहे. तांत्रिक सेवा उपअभियंता स्थापत्य याची सहाय्यक अभियंता स्थापत्य याची 26 पदं आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा या ठिकाणी अधीक्षकची 36 पदं आहेत. त्यानंतर वरिष्ठ लिपिक, आता ह्या वरिष्ठ लिपिकची विद्यार्थी मित्रांनो 22 पदं आहेत आणि सगळ्यात जास्त पदं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत ती म्हणजे लिपिक टंक लेखक. लिपिक टंक लेखकची या ठिकाणी 229 पदं आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे सरळ सेवेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची ही गोष्ट आहे, कारण आपल्याला माहिती आहे लिपिक टंक लेखकला सगळा सरळ सेवेचा अभ्यासक्रम आहे. आता पुढे बघा, त्यानंतर बघा इकडे लेखापाल वरिष्ठ लेखा परीक्षकची 21 पदं आहेत. त्यानंतर वरिष्ठ लिपिक कनिष्ठ लिपिक लेखा परीक्षकची 24 पदं आहेत. लेखा लिपिकची 34 पदं आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य याची 100 पदं आहेत. ठीक आहे, त्यानंतर तारतंत्री म्हणजेच वायरमनची या ठिकाणी आपल्याला 21 पदं दिसत आहेत. त्यानंतर उद्यान निरीक्षकची 11 पदं आहेत. त्यानंतर चालक यंत्रचालकची आपल्याला या ठिकाणी पदं दिसत आहेत 46. त्यानंतर अग्निशामक फायरमन 263 पदं आहेत, लक्षात घ्या. अग्निशामक फायरमनची 263 पदं. त्यानंतर बघा पुढे, त्यानंतर औषध निर्माताची पदं आहेत 36. त्यानंतर स्टाफ नर्स या ठिकाणी 136 पदं आहेत, लक्षात घ्या. नंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ या ठिकाणी पदं आहेत 28. त्याच पद्धतीनं आपल्याला दिसतं या ठिकाणी प्रयोगशाळा तंत्रज्ञ याची पदं आहेत 29. त्याच पद्धतीनं बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याची पदं आहेत 14 आणि health visitor and leprosy technician याची पदं आहेत या ठिकाणी 1. पुढे चला, आता या ठिकाणी आपल्याला समजतंय की व्हॅक्सिनेटर लेडी हेल्थ व्हिजिटर याची पदं या ठिकाणी आहेत 15, पब्लिक हेल्थ मॅनेजरची पदं आहेत 15. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक बघा हे याची पदं आहेत 47. त्यानंतर मुख्याध्यापक प्राथमिक मराठी याची पदं आहेत 8. त्यानंतर प्राथमिक शिक्षक मराठी याची पदं आहेत 22. मग बाकी पदं आहेत याच्यामध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला समजतंय की ह्या मोठ्या स्वरूपामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकारी नोकरीची आपल्याला संधी आहे. जेव्हा जाहिरात प्रसिद्ध होईल ती तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून होईल. पण जाहिरात आल्यानंतर आपण अभ्यास करू असं काही तुम्ही विचार करू नका, कारण जाहिरात आल्यानंतर खऱ्या अर्थानं रिव्हिजन करायची असते. आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत आपला कमीत कमी 50-60% अभ्यास हा झालेला असला पाहिजे. त्यामुळे जोरदार अभ्यास करा, कारण एका महानगरपालिकेचा अभ्यास तुम्ही करत असाल तर कोणत्याही महानगरपालिकेची जाहिरात जरी आली तरी तुम्हाला फॉर्म भरता येईल, लक्षात घ्या. त्याच अभ्यासावरती तुम्हाला वेगवेगळ्या महानगरपालिका नगरपालिकांची भरती देता येईल. त्यामुळे अभ्यास चालू ठेवा. या संपूर्ण अभ्यास प्रक्रियेमध्ये तुम्हाला योग्य मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच आपण उपलब्ध करून देत आहोत. याच्यामध्ये सरळ सेवेचा संपूर्ण सिलेबस, आता तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि GKGS हे चारच विषय प्रामुख्याने सरळ सेवेला असतात. ते ह्या चारही विषयांचं सखोल असं मार्गदर्शन या बॅचमध्ये आहे. तेव्हा नक्कीच या बॅचचा तुम्हाला 100% फायदा होईल. ही बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.